कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
वंचित बहुजन महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा प्रभावतीताई खंदारे यांचा वाढदिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक येथे दिनांक 5 जुलै 2025 रोजी विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रम घेऊन अतिशय थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी सेनगाव, कळमनुरी, वसमत तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका चंद्रकलाबाई गायकवाड, मुंबई यांचा गीतगायनाचा कार्यक्रम झाला. वाढदिवसानिमित्त बोलताना खंदारेताई म्हणाल्या, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जिम्मेदारी दिली, तिला तडा न जाऊ देता पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देणार असल्याचे त्यांनी सांगितले. अनिल कांबळे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. या वाढदिवसाचे औचित्य साधून सभासद नोंदणी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन ज्योतिताई गवंदे, सोनल डोंगरे, कळमनुरी तालुका अध्यक्ष पंचफुलाबाई पाईकराव, बेबीताई धुळधुळे, रचना भुक्तर, कांताबाई दवणे आणि सर्व महिलांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. Jan Sawli मराठी न्यूज साठी प्रतिनिधी बाळासाहेब कांबळे.
सगळ्यांना माझा जय भीम, क्रांतिकारक जय भीम. मी खरवड गावी, खरवड गाव आहे माझं. सोनम भारत डोंगरे. मी कळमनुरी तालुका अध्यक्ष आहे, जिल्हा हिंगोली. मी प्रभावतीताई खंदारे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या मागं बळकट हात करून मी त्यांच्या मागं राहते. आम्ही आता वंचित बहुजन आघाडी महिला शाखा आमच्या गावामध्ये शाखा ओपन झालेली आहे. अजून इथून पुढं आमच्या जवळपासचे जेवढे गाव आहे तेवढ्या गावामध्ये आम्ही शाखा ओपन करू, सर्कल शाखा ओपन करू. आमच्या इथं 8 तारखेला सर्कल शाखा ओपन आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व गावाच्या महिलांना बोलवणार आहे सर्कलमध्ये.
मी हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यातील वाखारी या गावामधून ज्योती गवंदे आहे. या तालुका कमिटीची अध्यक्ष आहे. तर माझ्या गावामध्ये एकूण 300 मतदान आहे. 300 मतदानापैकी 142 मतदान यावर्षी पडलं शाखा ओपन झाल्याबद्दल महिला आघाडीची. आणि यापुढे अजूनही त्याच्यामध्ये भरभराट वाढण्यासाठी मी काहीतरी सक्षमपणे असे वेगळेच कार्य करणार आहे. घरोघरी जाऊन अजून त्यांच्यामध्ये, त्यांच्या नेतृत्वामध्ये भर टाकणार.
मैं सबको मेरे तहे दिल से, सब लोगों को, मेरे कार्यकर्ताओं को मेरे तहे दिल से जय भीम करता हूँ. और जो मैं पहले भूल गया था, भूल के मैं दूसरे पार्टी में चले गया था, अब वो पार्टी में कोई मज़ा नहीं है. जैसा बाला साहब के पार्टी में जो मज़ा है वो दूसरे पार्टी में नहीं है करके मैं फिर मेरे घर को, पुराने घर पे वापस आ गया. तो अब और मैं करवंदे साहब के नेतृत्व में काम करना चाहता हूँ, इसलिए मैं ये पक्ष में प्रवेश कर रहा हूँ.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
या ठिकाणी वंचित बहुजन महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष प्रभाताई खंदारे यांचा वाढदिवस आणि ते एक औचित्य असून या ठिकाणी सर्व प्रस्थापित पक्षांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी केलेली आहे आणि त्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी बहुजन समाजाचं स्वाभिमानी नेतृत्व बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये बहुजन समाज हा एकवटलेला आहे आणि तो आजही बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहे, कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. हा प्रस्थापितांना या ठिकाणी गर्भित इशारा आहे की प्रस्थापितांनी बहुजन समाजाला कुठेतरी भूलथापा देऊन आपल्या वळचणीला पाडून घेण्याचं आता इथून पुढे काम होणार नाही. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीसोबत जे एकनिष्ठ इमानदार कार्यकर्ते आहेत त्या एकनिष्ठ आणि इमानदार कार्यकर्त्यांच्या विश्वासावरती हा पक्ष आजही जोमानं कामाला लागलेला आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम या जिल्ह्यामध्ये आदरणीय प्रभाताई खंदारे यांच्या माध्यमातून निश्चितच विजयाकडे घेऊन जाणारं काम असणार आहे आणि त्याचा एक नांदी म्हणून आज या ठिकाणी जिल्ह्याच्या शेकडो महिलांनी, कार्यकर्त्यांनी येऊन आदरणीय प्रभाताई खंदारे यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यासाठी आज सर्व कार्यकर्ते या ठिकाणी वचनबद्ध झालेले आहेत. मी या ठिकाणी काही आमच्या इथले जे बांडगुळ आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं, गळ्यामध्ये निळा रुमाल भडक टाकायचा, हातामध्ये भडक रिमा भडक असे निळे बांगड्या टाईप या ठिकाणी काहीतरी बांधायचं, समाजाला एक व्यवस्थितरित्या भावनिक करायचं आणि भावनिक करून या ठिकाणी समाजाला या ठिकाणी प्रस्थापित पक्षाच्या दावणीला बांधायचं जे काही काम या ठिकाणी या भांडगुळांनी चालू केलेलं आहे ते काम इथून पुढे आता बौद्ध समाज आणि प्रामुख्यानं बहुजन समाज हा खपवून घेणार नाही. तुमच्या रक्तामध्ये, तुमच्या DNA मध्ये जर भेसळ असेल ती भेसळ तुम्हाला एकनिष्ठा आणि इमानदारीनं कधीही जगू देत नाही. या ठिकाणी जे आज रोजी गेलेले आहेत काही पक्षामधून 2-3, त्यांचे आम्ही आभार मानतो, कारण आहे निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाला कुठेही गालबोटं लागणं, मतदारांना संभ्रमित करणं, त्यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांना संभ्रमित करणं, इथून पक्ष हा एकनिष्ठ आणि इमानदारीनं पक्षाचं काम करणार आहे. अशा आयाराम गयाराम, अहो मंत्री गेले, मंत्री गेले, कॅबिनेट मंत्री गेले, दशरथ भांडे सारखे, मखाराम पवार सारखे, पक्षाला काही फरक पडला नाही. बाळासाहेब आंबेडकर या देशामध्ये असं एकमेव नेतृत्व आहे ज्या नेतृत्वामध्ये माती असलेला जरी कार्यकर्ता गेला तर तो बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये काम केल्याच्या नंतर सोनं होऊन बाहेर पडतो आहे. समाज निश्चित अशा कार्यकर्त्याचं सोनं करतो आहे आणि म्हणून अशा आयाराम गयारामच्या बाबतीत मला वाटतं आपण प्रश्न विचारू नये. यांनी पक्षाला काही फरक पडणार नाही, उलट पक्ष हा शुद्ध झाला आणि एकनिष्ठ आणि इमानदार कार्यकर्त्याचा पक्ष निर्माण झाला असं या ठिकाणी आज रोजी मी सांगतो आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम. थांबतो.